माकोना येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामजयंती साजरी. माकोना हे गाव संतांची भूमी ओळखली जाते. माकोना येथे दर सोमवारी अखिल भारतीय गुरुदेव मंडळ माकोना यांच्या वतीने विचारांची प्रेरणा करत दिंडी काढली जाते. अशातच तीस एप्रिल वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामजयंती साजरी कार्यक्रम अखिल भारतीय गुरुदेव मंडळ माकोना यांच्या वतीने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात सहभागी कार्यक्रमाचे अध्यक्ष सावरी ग्रामपंचायतीचे सरपंच लोकनाथ रामटेके, ग्रामपंचायत सदस्य सुरेखाताई शेंबेकर, माकोना पोलीस पाटील प्रतिभाताई पिंपळकर, भीम आर्मी संविधान रक्षक दल चिमूर तालुका कार्याध्यक्ष जगदीश मेश्राम, आदित्य कारेकर, सामाजिक कार्यकर्ता आणि समस्त माकोना गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनाथ रामटेके सरपंच यांनी सांगितले की पत्थर सारे बाम बनेंगे, भक्त बनेगी सेना. अखेरच्या शब्दाला सांगितले की क्रांतीची सुरुवात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या वाणीतून झाली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी पुंडलिक गुरुनुले, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon.